राम राम माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 20 फेब्रुवारी 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक 10,500 क्विंटल, कमीत कमी 2,000 रुपये क्विंटल, सरसंद्र 2,400 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 2,800 रुपये क्विंटल. बाजार समिती बारामती आवक 658 क्विंटल, कमीत कमी 1,100, सरसंद्र 2,200, जास्तीत जास्त दर 3,000 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक 3 क्विंटल, कमीत कमी 2,500, जास्तीत जास्त 2,500 रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक 40 क्विंटल, कमीत कमी 2,200, सरसंद्र 2,600, जास्तीत जास्त दर 2,800 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक 11,949 क्विंटल, कमीत कमी 1,400 रुपये क्विंटल, सरसंद्र 2,100 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 2,800 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. पुणे जिल्ह्यातील हे होते आजचे कांदा बाजारभाव.